नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय.
हो, एआय क्रांतीच म्हणायला हवी.
अगदी. त्याचा सगळा प्रवास, म्हणजे सुरुवात कशी झाली, आज कुठे आहोत आणि पुढे काय काय होऊ शकतं, यावर जरा सविस्तर चर्चा करूया.
नक्कीच.
आपल्याकडे बरीच माहिती आहे याबद्दल, तर प्रयत्न करूया की यातले महत्त्वाचे टप्पे आणि परिणाम समजून घेता येतील.
सुरुवात तर बरीच जुनी आहे, म्हणजे साधारण एकोणीसशे पन्नासच्या दशकातली.
हो, ॲलन ट्युरिंग आणि ती ट्युरिंग टेस्ट.
बरोबर. ट्युरिंगची कल्पना होती की मशीन माणसासारखं विचार करू शकतं का, हे कसं तपासायचं.
हं.
अर्थात तेव्हा ते फक्त कागदावर होतं.
आणि सुरुवातीचे ए I programs ते कसे होते?
ते मुख्यतः नियम आधारित होते, म्हणजे रूल बेस्ड सिस्टम्स.
उदाहरणार्थ?
जसं बुद्धिबळ खेळणारे प्रोग्रॅम्स. त्यांना नियम दिलेले असायचे, पण अडचण ही होती की ते नियमांपलीकडे जाऊन काही शिकू शकत नव्हते. त्यांची क्षमता मर्यादित होती.
म्हणजे फक्त दिलेल्या सूचना पाळायच्या.
हम्म.
पण मग दोन हजार दहा नंतर एकदम मोठा बदल झाला, नाही का?
हो, खूप मोठा. त्याला आपण मशीन लर्निंग युग म्हणू शकतो.
काय कारण होती त्यामागे?
दोन मुख्य गोष्टी. एक म्हणजे प्रचंड डेटा उपलब्ध झाला, ज्याला आपण बिग डेटा म्हणतो.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट्स, म्हणजे जीपीयूज खूप शक्तिशाली झाले.
हे गेमिंगवाले जीपीयूज?
हो, तेच. त्यांचा वापर मग डीप लर्निंगसाठी व्हायला लागला. डीप लर्निंग म्हणजे मानवी मेंदूच्या रचनेवरून प्रेरणा घेतलेली पद्धत.
आणि मग काय झालं?
मग न्यूरल नेटवर्क्स मोठ्या डेटासेटवर ट्रेन होऊ लागली. इमेज ओळखणं, आवाज ओळखणं, भाषा समजणं यात खूप प्रगती झाली.
मला वाटतं इमेजनेट आणि अल्फागो हे मोठे टप्पे होते, बरोबर?
अगदी. दोन हजार बारामध्ये इमेजनेट स्पर्धेत डीप लर्निंगने कमाल केली आणि दोन हजार सोळामध्ये अल्फागोने गो गेममध्ये वर्ल्ड चॅम्पियनला हरवलं.
हो, अल्फागोची बातमी खूप गाजली होती, कारण गो हा फक्त कॅल्क्युलेशनचा खेळ नाहीये.
बरोबर. त्यात इंट्युशन लागतं आणि एआयने ते करून दाखवलं.
हं?
याच काळात मग सिरी, अलेक्झा सारखे व्हर्च्युअल असिस्टंट पण आले आपल्या रोजच्या वापरात.
हां, आणि त्यानंतर म्हणजे दोन हजार वीस नंतर आलं जनरेटिव्ह ए आयचं युग, G P T three, G P T four आणि आता G P T four ओ.
हो, ह्या मॉडेल्सनी तर नैसर्गिक भाषा समजून घेणं आणि तयार करणं यात क्रांतीच केलीय.
म्हणजे ते माणसांसारखं लिहू किंवा बोलू शकतात.
बऱ्याच प्रमाणात हो. आणि फक्त टेक्स्ट नाही, आता डाले, मिडजर्नीसारखी साधनं शब्दांवरून थेट चित्र तयार करतात.
हो, ते तर अद्भुत आहे. यालाच मल्टीमॉडल ए आय म्हणतात का?
अगदी. मल्टीमॉडल म्हणजे जी सिस्टीम एकाच वेळी अनेक प्रकारची माहिती हाताळू शकते. टेक्स्ट, इमेज, ऑडिओ, व्हिडिओ, सगळं काही.
अच्छा, म्हणजे मी इमेज दाखवून प्रश्न विचारू शकेन?
हो, किंवा टेक्स्ट कमांड देऊन इमेज बनवून घेऊ शकेन. यामुळे एआय खूप जास्त फ्लेक्सिबल आणि पॉवरफुल बनलाय.
आणि याचे परिणाम आता दिसायला लागलेत सगळीकडे.
नक्कीच. वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये बदल होत आहेत. आरोग्यसेवेत निदान करायला किंवा सर्जरीमध्ये मदत होते.
फिनान्समध्ये फ्रॉड डिटेक्शनसाठी वापरतात ना?
हो, तिथे पण. शिक्षण, मनोरंजन, कस्टमर सर्व्हिस, प्रत्येक क्षेत्रात ए आय येत आहे.
अगदी अगदी. आणि हे फक्त इंडस्ट्रीपुरतं नाहीये, आपल्या म्हणजे सामान्य माणसाच्या क्षमता वाढवायला पण मदत होतीये.
त्यालाच कॉग्निटिव्ह ऑगमेंटेशन म्हणतात.
म्हणजे?
म्हणजे ए आय आपल्या विचार करण्याच्या किंवा काम करण्याच्या पद्धतीला सपोर्ट करतं, एक प्रकारे आपला सहाय्यक बनतं. जसं कोडिंगसाठी गिटहब कोपायलट आहे.
हो, किंवा चॅट जीपीटी काहीतरी लिहायला, आयडियाज काढायला मदत करतं.
बरोबर. यामुळे निर्णय घेणं पण सोपं आणि वेगवान होतंय.
या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, पण मग आव्हानं नाहीत का? जसं की नोकऱ्यांचं काय होणार ऑटोमेशनमुळे?
तो खूप मोठा आणि महत्वाचा प्रश्न आहेच. नोकरी विस्थापनाची चिंता आहेच, कारण ए आय बरीच कामं ऑटोमेट करू शकतं.
आणि प्रायव्हसी, डेटाचा वापर होतोय म्हणल्यावर?
तोही गंभीर मुद्दा आहे. डेटाची गोपनीयता आणि सुरक्षा. म्हणूनच तर आता जगभरात नियम बनवण्याची गरज भासतीये.
युरोपियन युनियनचा ए आय कायदा आलाय, अमेरिकेत पण काही नियम आहेत.
हो, जबाबदार ए आय विकासासाठी हे गरजेचं आहे. नाहीतर मग चुकीची माहिती पसरवणं, डीप फेक्स, बायस अल्गोरिदम्स हे धोके आहेतच.
बरोबर. आणि भविष्याकडे पाहिलं तर पुढे काय वाटतंय? आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स म्हणजे एजीआय.
एजीआयची चर्चा खूप आहे. म्हणजे अशी ए आय जी माणसाइतकीच किंवा त्याहून जास्त बुद्धिमान असेल कुठल्याही कामात.
पण ते अजून दूर आहे वाटतं.
सध्या तरी ते काल्पनिक किंवा थिअरेटिकल जास्त वाटतं, पण संशोधन सुरू आहे. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ब्रेन कम्प्युटर इंटरफेस.
न्यूरालिंकसारखं.
हो, मेंदू आणि कम्प्युटर थेट जोडण्याचा प्रयत्न. याशिवाय पर्सनलाइज्ड ए I agents, म्हणजे प्रत्येकासाठी वेगळा ए I assistant.
आणि ए आय जास्त लोकांपर्यंत पोचवणं.
हो, ए आयचं लोकशाहीकरण, म्हणजे सामान्य माणसालाही ए I tools वापरता यावीत.
म्हणजे ही एआय क्रांती एका दिवसात नाही झाली आहे. अनेक वर्षांपासून चालू असलेली नवनवीन शोधांची एक मालिका आहे ही.
अगदी. आणि तिचा वेग वाढतच चाललाय. आपलं जगणं, काम करणं, विचार करणं सगळं बदलणार आहे यामुळे.
यात खूप मोठी क्षमता आहे, पण धोके पण आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक हाताळायला हवा.
बरोबर. ही प्रक्रिया आता थांबणारी नाही एवढं नक्की.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. जसजशी ही ए आय साधनं अजून शक्तिशाली होतील आणि सगळ्यांच्या हातात येतील, तशी माणसाची बुद्धिमत्ता आणि ए आयची क्षमता यातली सीमारेषा कुठे असेल, ती अजून पुसट होत जाईल का भविष्यात?
हं. हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरं तर.